शरीराच्या 60% पेक्षा जास्त भाग बनवताना पाणी आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे आणि शरीरातील द्रव संतुलित करणे, तापमान राखणे, अवयव स्नेहन करणे, विषारी पदार्थ बाहेर काढणे आणि आपली त्वचा सुंदर दिसणे यासारख्या विविध कार्यासाठी पाणी आवश्यक असते. आपल्या शरीरात पाण्याची कमतरता किंवा डिहायड्रेशनमुळे शरीराची कार्यक्षमता खराब होते आणि आपल्यापैकी बहुतेकांना या वस्तुस्थितीबद्दल माहिती नसल्याने आपल्या शरीरात पाण्याची नितांत गरज असल्याची 10 लक्षणे आहेत, ते पाहूयात. निर्जलीकरण हे कारण आहे. डोकेदुखी आणि हलके डोकेदुखी ही लक्षणे आहे. तुमच्या शरीरात पाण्याची गरज आहे. शिवाय शरीर निर्जलीकरण झाल्यावर डोक्यात ऑक्सिजन प्रवाह कमी होतो. त्यामुळे पुढच्या वेळी डोकेदुखी झाल्यावर गोळी घेण्याऐवजी थोडे पाणी प्या. आपल्या डोक्यात 90% पाणी असते आणि हायड्रेशनच्या कमतरतेमुळे आपल्या मनाच्या कार्यक्षमतेवर नकारात्मक परिणाम होतो. फुफ्फुसाचा अभाव, खराब स्मरणशक्ती अथवा थकवा, चिंता आपल्या अधिक पाण्याची आवश्यकता असल्याचे चिन्ह आहेत. जेव्हा श्वासाची दुर्गंधी येते तेव्हा दंत चिकित्सकाकडे जाणे हा नेहमीचा उपाय नसतो. थुंकी तयार करण्यासाठी आणि पाणी आवश्यक आहे, ज्यामध्ये बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ गुणधर्म आहेत. जेव्हा तुमचे शरीर खराब हायड्रेशन असते तेव्हा बॅक्टेरियाची वाढ जास्त होते, परिणामी श्वासाची दुर्गंधी येते. पाण्यामुळे पोट स्वच्छ होते आणि बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. उलट्या बाबतीत किंवा अतिसार तुमचे शरीर योग्य प्रकारे हायड्रेट नसल्यास बद्धकोष्ठतेची शक्यता जास्त असते. ॲसिड रिफ्लक्स आणि छातीत जळजळ देखील परिणाम आहेत. सतत होणारी वांती. एखादी चवदार किंवा गोड खाण्याची अचानक लालसासाठी आपल्या शरीरात पाण्याची गरज असल्याचे लक्षण आहे. निर्जलीकरण हे खोटे भुकेचे संदेश पाठवू शकते, जेव्हा आपल्याला खरोखर पाण्याची गरज असते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला अचानक तृष्णा येईल किंवा पाणी पाणी प्यावेसे वाटेल, त्याआधी थोडे पाणी प्या आणि ते थांबते का ते पहा. नियमित अंतराने प्रसाधनगृहाला भेट देणे आपले योग्यरित्या हायड्रेट असल्याचे लक्षण आहे. सामान्य मध्यंतरी लघवी करणे हे एक खात्रीशीर लक्षण आहे की तुम्ही जास्त द्रव सेवन केलं पाहिजे. या व्यतिरिक्त तुमच्या लघवीचा रंग तुमच्या शरीराच्या पाण्याच्या गरजेचा एक चांगला सूचक आहे. सोनेरी किंवा केशरी रंगाचे मूत्र हे लक्षण आहे की तुम्ही पुरेसे पाणी घेत नाहीत.
आळशीपणा आणि थकवा ही अनेकदा निर्जलीकरणाचा परिणाम असतो. जेव्हा शरीरात पाणी कमी असते तेव्हा मेंदूमध्ये ऑक्सिजन आणि रक्त दोन्हीचे परिसंचरण कमी होते. त्यामुळे आळस आणि थकवा दोन्ही होतो. शरीराचा सांध्याचा अत्यावश्यक भाग असल्याने पाण्याच्या कमतरतेमुळे सांधे धडधडतात आणि एकमेकावर घासतात, ज्यामुळे सांधेदुखी होते. स्नायूंच्या बाबतीत निर्जलीकरणामुळे स्नायूंचे आकुंचन होऊ शकते, ज्यामुळे वेदना होतात. त्वचा हा शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे, जो घामाने महत्त्वपूर्ण कार्य करतो आणि शरीरातील पाण्याच्या प्राथमिक कार्यापैकी एक म्हणजे विष आणि विष बाहेर टाकणे. निर्जलीकरणामुळे त्वचा फुटू शकते. सोरायसिस आणि त्वचारोग, कोरडे ओठ हे देखील निर्जलीकरणाचा परिणाम आहेत. प्लाझ्मामध्ये पाणी कमी होणे ही एक निर्जलीकरणाचा परिणाम आहे. त्यामुळे हृदयाचा ठोका वाढतो. नियमित पाणी प्यायल्याने तुम्हाला हे टाळण्यास आणि निरोगी हृदय राखण्यास मदत होईल. निर्जलीकरण रोखण्यासाठी आपण नियमित पाणी आणि इतर द्रव्याच्या आपल्या जेवणापूर्वी आणि नंतर एक ग्लास पाणी प्या. द्रवयुक्त पदार्थ चे सेवन करा. नेहमी पाणी सोबत ठेवा. कॅफीन असलेले अल्कोहोल आणि पेय टाळा. आपण आजारी असल्यास जास्त प्रमाणात पाणी प्या. हे सर्व खात्रीशीर उपायांचे पालन करून तुम्हाला ह्या समस्येचा सामना करावा लागत असल्यास आपण तज्ज्ञांचा सल्ला घ्या.